आता शिर्डी, नाशिक, मुंबई येथे लग्नासाठी जाण्याची गरज नाही. येवल्यातच घेऊन आले आहे वर्मा लॉन्स, तुमच्या सर्व समारंभासाठी एकमेव भव्य ठिकाण. तुमच्या जीवनातील खास क्षणांना सुंदर आणि अविस्मरणीय बनविण्यासाठी योग्य ठिकाणाची निवड महत्त्वाची असते. त्या प्रत्येक स्वप्नपूर्ती क्षणांसाठी वर्मा लॉन्स आहे. विस्तीर्ण व हिरवळयुक्त प्रशस्त लॉन, प्रशस्त पार्किंगसह अनेक सुविधा, सर्व काही एकाच ठिकाणी. प्रशस्त पार्किंगसह अनेक सुविधा. वर्मा लॉन्स, ठिकाण येवला नाशिक रोड, एरंडगाव. एक वेळ अवश्य भेट द्या. येवला शहरातील रहिवासी रामकृष्ण माधवराव महाले यांच्या पत्नी श्रीमती संगीता रामकृष्ण महाले यांचा नितीन मुरादे, पोस्टमन, येवला पोस्ट ऑफिस यांच्याद्वारे येवला पोस्ट ऑफिसमध्ये रक्कम रुपये 10 लाख रुपयांचा विमा काढला होता. अचानक त्यांचा येवला नाका कोपरगाव येथे अपघात झाला आणि त्यामध्ये त्यांच्या पत्नी संगीता रामकृष्ण महाले यांचा मृत्यू झाला. त्यांनी काढलेल्या विम्याचा क्लेम सेटलमेंट व्हावा यासाठी राजेंद्र वानखेडे, पोस्टमास्टर, येवला आणि नितीन मुरादे, पोस्टमन, येवला यांनी भरत पगार, डाक अधीक्षक, मालेगाव यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व कागदपत्रांची पूर्तता केली. त्या पक्षात त्यांना 10 लाख रुपयांचा धनादेश तयब शेख, डाक निरीक्षक, मनमाड उपविभाग व राजेंद्र वानखेडे, पोस्ट मास्टर, येवला यांनी सुपूर्द केला. सर्वांनी अपघाती विम्याचा व पोस्ट ऑफिसच्या सर्व योजनांचा लाभ घ्यावा असे आवाहन भरत पगार, डाक अधीक्षक, मालेगाव यांच्या मार्फत करण्यात आले. अधीक्षक माहितीसाठी राजेंद्र वानखेडे, पोस्ट मास्टर, येवला पोस्ट ऑफिसमध्ये संपर्क साधावा. यावेळी ज्ञानेश्वर खताल, संतोष घुसाळे, यशवंत अहिरे, सौ उराडे, विकास यादव व डाक कर्मचारी उपस्थित होते.
मी रामकृष्ण माधवराव महाले, राहणार वेद कॉलनी, येवला. मी 6 महिन्यापूर्वी आदित्य बिर्लाची पॉलिसी येवला मेन पोस्ट ऑफिसमधून काढलेली होती आणि अचानक काही दिवसानंतर मी आणि माझी मिसेस साकोरी तालुका आपले संभाजी आपले अहिल्यानगर इथे दाव्यानिमित्त गेलो असताना येताना माझ्या आणि माझ्या मिसेसचा ॲक्सिडेंट झाला. त्यामध्ये माझी मिसेस जागेवरच ठार झाली. त्याच्याबद्दल मी जी तिची पॉलिसी काढली ती त्याचे मला येवला पोस्ट मास्तर साहेब आणि मुराडे पोस्टमन यांच्यामार्फत मला 10 लाख रुपयाचे विमा पॉलिसीचा चेक रोख मिळाला, त्याबद्दल मी त्यांचे आभारी आहोत. तसेच अशीच पॉलिसी आपण सर्व ग्राहकांनी काढावी अशी माझी तुम्हाला नम्र विनंती आहे.
आता शिर्डी, नाशिक, मुंबई येथे लग्नासाठी जाण्याची गरज नाही. येवल्यातच घेऊन आले आहे वर्मा लॉन्स, तुमच्या सर्व समारंभासाठी एकमेव भव्य ठिकाण. तुमच्या जीवनातील खास क्षणांना सुंदर आणि अविस्मरणीय बनविण्यासाठी योग्य ठिकाणाची निवड महत्वाची असते. त्या प्रत्येक स्वप्नपूर्ती क्षणांसाठी वर्मा लॉन्स आहे. विस्तीर्ण व हिरवळयुक्त प्रशस्त लॉन, प्रशस्त पार्किंगसह अनेक सुविधा, सर्व काही एकाच ठिकाणी. प्रशस्त पार्किंगसह अनेक सुविधा. वर्मा लॉन्स, ठिकाण येवला नाशिक रोड, एरंडगाव. एक वेळ अवश्य भेट द्या.